नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण पाटबंधारे विभाग हे महाराष्ट्र कृषी खोरे विकास महामंडळ पुणे, धाराशिव पाटबंधारे मंडळ धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. हा रोड आपल्याला या कार्यालयाच्या पुढचा दिसतो. हे पूर्ण खराब रोड झालेला आहे आणि हा जो रोड आहे हा रोड पूर्ण पेट्रोल पंपाच्या बाजूला जातो, पूर्ण खराब झाला. हे चंबर आहे, हे चंबर बसवण्यासाठी जे रोड खोदला गेला तो खोदलेला रोड तात्काळ दुरुस्त करणं गरजेचं आहे. पण कसल्याही प्रकारचं हे गुत्तेदार हे चंबर बसवण्यासाठी जो रोड खोदलेला आहे तो खोदलेला रोड तात्काळ दुरुस्त करत नाहीत. याच्यामुळे जनतेचे हाल या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत की रोडवर कुणालाही जाता येत नाही, येता येत नाही. हे वाहन आहेत, हे रोड आहेत. कसे आहेत रस्ते? रस्ते कसे आहेत? बरे वाटते का रस्ते?
एकदम छान छान छान.
हे रस्ते कसे आहेत साहेब?
काय सांगायचे,
आज या वयामध्ये समजा कमरेचा आजार जर झाला तर दुरुस्त होईल का?
पुन्हा उठायचंच नाही काका.
मग कशी परिस्थिती आहे, काय सांगाल याच्यावर?
काय सांगा,
काय सांगाल प्रशासनाला, काय सांगाल नगरपालिकेला, काय सांगाल बांधकाम विभागाला, काय सांगाल?
जनतेच्या जीवाशी खेळतायत हे.
जनतेच्या जीवाशी खेळतात. बघा, जनतेच्या जीवाशी खेळतात आणि हे प्रशासन नाकर्तेपणाचं काम करतंय. काय वाटतं रोड? रोड काय वाटतंय? रोड बोला बोला, बोलल्याशिवाय कसं? अहो ही रोड कशी आहे? चांगले आहेत का रोड?
नाही, खराब आहेत ना.
या मुख्य कार्यालयाच्या पुढेच असले रोड आहेत.
एकदम खराब झालेले आहेत. काहीच नाही.
मग कशा पद्धतीने वाहनं चालवतात असेच का?
काय करावं आता, सरकार नाही करून दिलं तर आपण काय करणार?
सरकार निष्काळजीपणा करते का नाही?
करते ना.
हे सरकार निष्काळजीपणा करतंय, शहराकडे कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. हे धाराशिव शहरामध्ये 140 कोटी रुपये शहर विकासासाठी महाराष्ट्र सरकारनं दिलेले आहेत असं लोकांचं मत आहे. आणि खुद्द भाजपाचे नेते राणा जगजितसिंह पाटील यांनी 140 कोटी रुपये आणलेत असं त्यांचं मत आहे, पण शहराचा तसा विकास दिसत नाही. आणि हा विकास जर असाच राहिला तर उस्मानाबाद शहर, धाराशिव शहर चांगल्या प्रकारे विकासमय शहर होईल का, असा प्रश्न आता जनतेच्या पुढं आहे. आपल्याला या ठिकाणचा रोड दाखवायचा आहे आणि हे रोड जनतेच्या ये जा करण्यासाठी आहे. कसा वाटतंय रोड हा? कसा वाटतंय रोड? एक मिनिट, रोड कसा वाटतंय बाळा? कसा आहे?
खराब आहे.
रोड चांगला आहे का?
रोड चांगला नाही.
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 वाहनाला काय त्रास होतोय?
वाहनाला सस्पेन्शनला त्रास होतो, टायर लवकर झिजतात.
बर.
हा.
मग शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये 140 कोटी रुपये शहर विकासासाठी आणलेत म्हणे.
हा हा.
मग ही विकास झालाय का? मग कुठे गेले पैसे?
नाही, काही सुद्धा विकास झालेला नाही. पैसे कुठे गेले? गुत्तेदार, हे नेते लोक मंडळी यांनाच माहिती आहे आता.
हा. फक्त गुत्तेदाराला जगवण्यासाठी पैशाचा वापर होत आहे असे गाडी चालक सांगतात. आणि असंच जर राहिलं तर या शहराचं कसं होईल असाच प्रश्न आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या धाराशिव शहराचा विकास कसा होईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.